अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीमुळे शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून वार्ड क्रमांक पाचमध्ये आज एक ऐतिहासिक चित्र पाहायला मिळाले. या वार्डमधून अपक्ष उमेदवार पार्वतीबाई गंडले यांनी आज आपल्या प्रचाराची भव्य आणि जोरदार सुरुवात केली. सकाळपासून डोर टू डोर प्रचार करत महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा प्रचंड सहभाग पाहायला मिळाला. समतानगर, भीमनगर, साठेनगर, भीमाईनगर, रविवारपेठ आणि परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या रॅलीत सहभाग घेत. विशेष म्हणजे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक जयसिंग काका लोमटे नवाब यांची प्रमुख उपस्थिती लक्षवेधी ठरली. ही रॅली केवळ प्रचारापुरती मर्यादित न राहता अक्षरशः एका यात्रेचे स्वरूप धारण करत होती. घरोघरी उत्स्फूर्त प्रतिसाद, रस्त्यावर नागरिकांची गर्दी आणि चेहऱ्यावर विश्वासाची झलक हे दृश्य सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. संपूर्ण परिसरात एकच नारा घुमत होता, पार्वतीबाई गंडले जिंदाबाद, अशोक भाऊ गंडले आगे बढो आणि एअर कंडिशनरला मत द्या, अशा विविध घोषणाबाजी करण्यात आली. विशेष म्हणजे कोणत्याही मोठ्या पक्षाच्या बॅनरखाली नसतानाही एवढा मोठा जनसमर्थनाचा लोढा पाहायला मिळाल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. काही उमेदवारांची अशोकभाऊ गंडले यांनी राजकीय वर्चस्व संपवण्याचे स्वप्न पाहिले होते, मात्र आजच्या रॅलीतून त्यांची खरी ताकद पुन्हा एकदा स्पष्ट समोर आली आहे.